Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 21 मे रोजी इयत्ता 12वीचा ऑनलाईन निकाल जाहीर झालाय. त्यानंतर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांना निकालाची उत्सुकता लागली आहे. म्हणून निकालाची तारीख कधी जाहीर होणार याची चर्चा विद्यार्थ्यांमध्ये, पालक वर्गात सर्वत्र सुरू होती. आज रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने इयत्ता 10वीच्या निकालाबाबत तारीख जाहीर केली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे मार्च महिन्यात इयत्ता 10वीच्या बोर्डाची परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षेचा निकाल सोमवार दिनांक 27 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. म्हणून इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांमध्ये निकालाची उत्सुकता लागली आहे. हा ऑनलाईन निकाल पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी पुढील वेबसाईटवर जाऊन निकाल पाहावा. https://mahssboard.in MR and आणि https:/ssresult.mkcl.org या संकेतस्थळावर निकाल उपलब्ध होतील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.